अहो तुम्ही प्रयत्न का करत नाही?
काय कोण म्हणला प्रयत्न करत नाही?
कुठं करता?
प्रयत्न करल तेव्हा यश भेटतं ना. अगं मी किती पण प्रयत्न करतो, मला यशच भेटत नाही.
म्हणून प्रयत्नच करत होय नाही, तुम्ही प्रयत्नच करत नाही हो.
फुटक्या नशिबाचा आहे मी. प्रयत्न कसं करत नाही?
आता ऐका मला सांगा, पाहुण्यात गेल्यावर काय म्हणते ते?
हा
माणूस काय म्हणते ते पाहुण्याला?
हा माणूस की जरा माणसातला आहे म्हणते ती पाहुणा.
हं. आणि पाहुण्यात नाही गेल्यावर माणूस का नाही म्हणते ती, माणूस की नाही म्हणते ती.
हा खरंय खरंय.
आणि प्रेम केल्यावर प्रेम वाढतंय आणि नाही केल्यावर कमी होतंय, बरोबर?
वाढतं. हा खरंय की, हे पण खरंय, शंभर टक्के खरंय इथं.
हा मग तसंच केल्यानं होतंय म्हणून करायचं.
हा बरोबर आहे. अगं प्रयत्नाला यश भेटतं, फक्त जिद्द आणि चिकाटी ठेवली पाहिजे मान. तर म्हणून सांगत असतो अर्पिता तुला मी, प्रयत्न कर, प्रयत्न केल्याने यश भेटतंय. जर एकात जर एकात हारलो तर दुसऱ्यात जिंकतं माणूस.
पण तुम्ही का करत नाही मला हेच कळत नाही काय.
खरंय खोटं?
हम्म जिंकतो.
त्याच्यामुळं आपण प्रयत्न केला पाहिजे, प्रयत्न. बरोबर आहे का?
हा बघा असं जरा प्रयत्न करत जावा. आतापर्यंत नोकरी नाही तर तीस वर्ष झाली लग्नाला.
हा.
हा.